केल्यावर काय करणार का ते?
म्हणजे करणार आहे.
करणार आहे का ते? केल्यावर काय करणार?
काय करणार म्हणजे करणार आहे तुम्ही?
हा, करणार आता
ठेव रे, मारहाण करू नको, ठेव, चलो.
काय केलंच नाही म्हणतोय तो.
आता काय केल्यावर काय म्हणणार कोण सांगितलं? राहू दे.
केल्यावर आ, ह्या इथं वहिनी सामने बोला, हमारे सामने बोला. केल्यावर काय करणार
रेकॉर्डिंग आहे ना, रेकॉर्डिंग समजतं. तिथं घ्या, घरापाशी त्यांचा पोरगा यायलाय.
हो म्हणलं की आता तर रेकॉर्डिंग चालू आहे की, रेकॉर्डिंग चालू आहे की इथं. करायचं नाही, गाडी नेतं.
चलो उधर चलो.
नाटक करायचं नाही.
गाडी तिथं यायला दादाने बोलवल्या, तिथं चला म्हणलं. गाडी बोलवल्या, चला.
हो ना, आपल्या तिथं.
गाडी बोलावलं,
ए, हमें लगा स्टेपनी सब तू क्या बोलने लगा, सब करे हम ही, चल.
उन्हें वो दादा बोले तुम्हाला थांबवायला लावा.
अरे बच्चे के रास्ते पर पड़े हुए तुम ना, बुड्ढा इंसान है तो तू.
काय सांगतो, पोलीस गाडी यायला लागल्या, थांबा.
पोलीस गाडी आली.
तुम्ही लई टेन्शन घेऊ नका, जरा थांब, गार व्हा.
स्वतःच्या पोरीसनी मारून टाकल्यानंतर आपण घ्यायचं काय म्हणतोय? मारून टाकल्यानंतर
ए, आम्ही काय म्हणालो तुम्हाला, थांबा.
आम्ही काय बोलालोय तुम्ही लक्षात घ्या व्यवस्थित.
पोलीस गाडी आली आहे.
पोलीस गाडी आली. नियमाने काय असेल ते.
पूर्वी ब्लड प्रेशर, मधुमेह, बायपास झालेले अथवा सांगितलेले.
तसेच दम लागणे, छातीत दुखणे, पायावर सूज अशी लक्षणे असणाऱ्या रुग्णांवर खात्रीशीर उपचार करणारे, सोबतच मेडिकल इन्शुरन्सचा लाभ देणारे, एन ए बी एच नामांकन प्राप्त कोल्हापुरातील पहिले आयुर्वेदिक हॉस्पिटल.
डॉक्टर विजय बांगर यांचे माधव बाग, ताराबाई पार्क, कोल्हापूर. संपर्क ऐंशी पंचावन्न चौऱ्याऐंशी सदुसष्ट सत्याहत्तर.